ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेला सात कोटी सत्तावीस लाखाचा नफा, के पी मगेण्णावर यांची माहिती. संस्थेच्या कर्मचारी वर्गाकडून आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात असून कर्जदारांकडून वेळेत आर्थिक व्यवहार पूर्ण करून संस्थेच्या प्रगतीस हातभार लावावा, असे आवाहन संस्थेचे संस्थापक के पी मगेण्णावर यांनी संस्थेच्या सभागृहात आयोजित सभेत केलं. मांजरी येथील के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या वतीनं संस्थेचे संचालक व सल्लागार समिती सदस्य व कर्मचारी यांची सभा पार पडली. यावेळी संस्था सुरू करणं सोपं असून चालवणं कठीण आहे. अशा स्थितीत संस्थेला चालू आर्थिक वर्षात सात कोटी सत्तावीस लाख रुपये नफा झाल्याचे सांगून कर्मचारी व संचालक व सल्लागार समिती सदस्यांचे आभार मानले.
कार्यक्रमात संस्थापक के पी मगेण्णावर यांच्यासह अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरचे, संचालक जिन्नाप्पा शेटबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, संजय पाटील, आप्पासाहेब जमदाडे, नेमिनाथ पटनकुडे, सुरगोंडा पाटील, सुभाष मगेण्णावर, इलियाज मुल्ला, विलास चव्हाण, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे, दत्तू बाणे, सीईओ सागर मंगसुळे, उपव्यवस्थापक रावसाहेब कोठीवाले यांच्यासह सर्व शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सल्लागार समिती सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी.